अरे अरे कडे बस, कडे बस बाळा.
असा.
अरे काय काकाला बसलं नाही मुडद्या. ए कसा आहे माझा खोबऱ्याचा कुंड? मावशी हाय का ह्याच्यात एक तरी देख ना. हे असं का दिसते माहितीये का मावशी? हे असं का दिसते माहितीये का? त्याला झालाय चिकन गुन्ह्या. पिंट्या, ए पिंट्या, मी तुला पिंट्या म्हणले की तू म्हणायचं काय ग मम्मी. काय म्हणायचं?
काय ग मम्मी.
जमलं जमलं जमलं.
काय म्हणायचं?
काय ग मम्मी.
आता शिक आपल्या दोघांचं झिंगाट जमलं बघ. पिंट्या,
काय ग मम्मी.
कुठे गेलता सकाळ धरणं?
खेळायला गेलतो.
काय खेळायला गेलता?
गोट्या.
पिंट्या, गोट्या खेळ नको, आळंदीतली पोरं नाही ती शाने ठेवशील बाल्या करून. पिंट्या,
काय काय गाई?
काय खाल्लंय जडच्या जड लागतो या. ए पिंट्या,
काय गाई?
आई नाही मम्मी म्हण, आणि मी काय तुझी आई नाही, मोठी आई आहे. ए पिंट्या,
काय ग मम्मी.
तुला मम प्यायचं का मम?
टोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा, टोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा, टोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा.
त्यावेळेस माझं लग्न झालं. कोण होतं का इथलं आळंदीतलं हजर? हातवर करा बरं. ही म्हातारी होती की मोठ्या नाकाची. तेव्हा म्हणली पोरगं लय चांगला आहे मावशी, तोंडावर नाक हाय, नाकावर तोंड हाय. आणि आता बघा कशी बघते खाली तोंड बघून. आई बापाने बरे नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरे नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापाने बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मला ह्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापाने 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 बरे नाही केलं मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापाने बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
माझा नवरा म्हातारा, मावशी, माझा नवरा म्हातारा आणि म्हातारपणी करते बघा, मेले ही नाना तारा. काय सांगायचं मावशी, लग्नाच्या आधी मेले ना घराला वाट पाडली होती. चार चार दिवसाला यायचं, आमच्या पप्पाला म्हणायचं काय बी करा आणि तुमची पोरगी तेवढी द्या. आमचं म्हातारं ह्या दाढीला भाळलं आणि मुडद्यानं वर वाटोळ वाटोळ केलंय. आता असं वाटायला लागले ह्यांना हिथं सोडचिटी देऊ, ह्यांना हिथं सोडचिटी देऊन ह्या कॅमेरावाल्याबरोबर कुठं निघून जावं. नवरा नको ग बाई मला हा दादला,
हे नवरा नको ग बाई मला, दादला नको ग बाई.
नवरा नको बाई मला दादला नको ग बाई,
नवरा नको ग बाई मला, दादला नको ग बाई.
नवरा नको बाई मला हा दादला नको ग बाई,
नवरा नको ग बाई मला, दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई मला हा दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई मला, दादला नको ग बाई.
हो रे हो रे हो. मोडकं घर आणि तुटकं छप्पार. काय सांगायचं मावशी, भाद्रपद महिन्यात घरात गौराई गणपती बसून म्हणलं ह्याच्या का टक्कलवर बसवा का? अहो साधं देवाला देवघर नाही मला हा नवरा नको बाई.
हे नवरा नको ग बाई मला, दादला नको ग बाई.
हे नको बाई नको बाई नको,
कागबाई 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 कागबाई.
हे नको, नवरा नको बाई मला हा दादला नको बाई.
नवरा नको ग बाई मला, दादला नको ग बाई.
हो हो रे हो हो रे हो हो रे हो. फाटकच लुगडं आणि तुटकीच चोळी. काय सांगायचं मावशी, फाटकच लुगडं आणि तुटकीच चोळी. काय सांगायचं मावशी, लग्नात मुडदेने एक साडी घेतली, तोंडाकडे बघा सुद्धा काय वाटत नाही. कसं बघतंय बघा, टुकू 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 टुकू, खाली बघ खाली बघ. मावशी लग्नात मुडदेने एक साडी घेतली, दररोज तीच पिळावी तीच नेसावी. ह्यांच्या त्रासा त्रासानं 4 महिन्यात मी अंघोळ सुद्धा केली नाही. दररोज आंघोळीच्या 2-2 गोळ्या घेते. काय करायचं? ही साडी सुद्धा आमच्या ज्ञानेश्वर महाराज जाधवने घेतली म्हणून 4 माणसात आली. नाहीतर काय सांगायचं मावशी, लग्न झाल्यापासून मी घरात गाऊनवरच बसते. आमचे ह्यांनी किती कुमार दिसतात बघितलं का मावशी? आमचे ह्यांनी किती कुमार दिसतात बघितलं का? अहो यांचा ओठ पिळा तरी पू बाहेर निघतोय. दिवसेंदिवस मी म्हाताऱ्याची तरी व्हायला लागले, ह्यांची लागली मोटर जळायला. 4 बायका जर हळदी कुंकाला गेलं ना, बायकांनी म्हणत ताई साहेब नाव घ्या, मुडद्याचं वर नाव सुद्धा घेऊ वाटत नाही. पण तुमच्या सगळ्याचा मान राखते, तुमच्या सगळ्याचा मान राखते आणि यांचं हितच नाव घेते आणि यांना हितच सोडचिठी देते. घेऊ का नाव? घेऊ का?
घे घे घे.
रामभाऊ बरोबर पिक्चर बघायला गेली सायको. रामभाऊ बरोबर पिक्चर बघायला गेली सायको. श्यामरावांचं नाव घेते गणपतरावांची बायको.
आणि घे.
अजून एक घे ना, घे ना अजून एक.
काय म्हणला? अजून एक घेऊ का?
घे घे.
तुमचे काय मित्र आहेत का ते?
हो, अगदी जवळचे.
अगदी जवळचे ना, तरी वाटलं दोघाच्या कलरवर. जरा नवीन नाव घेते, घेऊ का?
घे घे घे.
झाली घटस्थापना, जवळ आला दसऱ्याचा सण. झाली घटस्थापना, जवळ आला दसऱ्याचा सण. उमेश काका कोराडे तुमच्यासाठी काय पण.
अजून एक घे, अजून एक घे, अजून एक घे.
आ अजून एक घेऊ का?
हा घे घे घे.
ह्यांना बी बसून बसून चांगला चढ भरलेला दिसते. मुलांना आता 20-20 संपला, IPL घेते, IPL घेऊ का? हा असं बोलाय पाहिजे. मुंबईला पडला पाऊस त्यात पुण्याला आला सडाका. मुंबईला पडला पाऊस त्यात पुण्याला आला सडाका. आणि आमच्या मयूर बोराटेला उठला मर्याचा तडाखा.
अजून एक घे ना.
अजून एक घेऊ का?
हा घे घे घे, अजून एक घे.
अजून एक नाव घेते, जरा नवीन नाव घेते, नवीन घेऊ का?
घे घे घे.
मुंबईत प्रसिद्ध बीच आहे एक, त्याचं नाव आहे जुहू. मुंबईत प्रसिद्ध बीच आहे एक, त्याचं नाव आहे जुहू. आणि आमच्या कैलास शेठचं नाव घेते कंगळ्या बोले.
अजून घ्यायचं का?
सुरतेचे मोती गुंधाव सोने, सुरतेचे मोती गुंधाव सोने, या राजात लेणे नाही. अव एका जनार्दनी समरस झाले आणि तुरस येथे नाही. मावशी यांना नको का म्हणते माहितीये का? का नको म्हणते माहितीये का? माझ्या जागी तुम्ही असता तर सोळाच्या आधी सोडला असता. काय सांगायचं मावशी, सोन्यासारखे हो मला 17-18 पोर आहेत. आणि पोरं कधी झालेत माहितीये का दाजी? कधी झालेत माहितीये का? 2019 ला लॉकडाऊन पडलं होतं, त्याविषयी मुर्द्याने तेवढंच चांगलं काम केलं. तेव्हापासून ही मुर्दा आज गावलाय, कुठे हिंडत होता काय माहित. त्या सप्त्यावर ह्या हप्त्यावर, ह्या सप्त्यावर त्या हप्त्यावर. कसं दिंडीतलं पंक्तीतलं फुकाटचं खाऊन खाऊन बोका झालाय बघितलं का? मला मात्र घरी कळण्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार सुद्धा नाही. कुठे गेला का माझा धाकटा पेंटिया? आंबा.
अरे वर पाय
हा अरे अरे कडे बस, कडे बस बाळा.
पायाची.
अरे काय इच्छा काकाला बसलं नाही म्हणू द्या. ए कसा आहे माझा खोबऱ्याचा कुंड? मावशी हाय का ह्याच्यात एक तरी देख ना. हे असं का दिसते माहितीये का मावशी? हे असं का दिसते माहितीये का? त्याला झालाय चिकन गुन्ह्या. पिंट्या, ए पिंट्या, मी तुला पिंट्या म्हणले की तू म्हणायचं काय ग मम्मी. काय म्हणायचं?
काय ग मम्मी.
जमलं जमलं जमलं.
काय म्हणायचं?
काय ग मम्मी.
आता शिक आपल्या दोघांचं झिंगाट जमलं बघ. पिंट्या
काय ग मम्मी.
कुठे गेलता सकाळ धरणं?
खेळायला गेलतो.
काय खेळायला गेलता?
गोट्या.
पिंट्या गोट्या खेळू नको, आळंदीतली पोरं नाही ती शाने ठेवशील बाल्या करून. पिंट्या
काय काय गाई?
काय खाल्लंय जडच्या जड लागतो या. ए पिंट्या,
काय गाई?
आई नाही मम्मी म्हण, आणि मी काय तुझी आई नाही मोठी आई आहे. ए पिंट्या,
काय ग मम्मी.
तुला मम प्यायचं का मम? बाळ रडता राहिला कसा गायाला काळा झोपी घाला या बाळाला यशोदा हलावे पाळणा, झोपी घाला या बाळाला यशोदा हलावे पाळणा.
झोपी घालाया बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घालाया बाळाला यशोदा हलवी पाळणा.
नाना परी समजावे ते मागले ते खाया दे,
नाना परी समजावी ते मागेल ते खाया देते.
कपटली विजविते पर्याचा डोळा लागेना, कपटली विजविते पर्याचा डोळा लागेना. झोपी घालाया झोपी घालाया झोपी घालाया बाळाला यशोदा हलावे पाळणा, झोपी घालाया बाळाला यशोदा हलावे पाळणा.
झोपी घालाया बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घालाया बाळाला यशोदा हलवी पाळणा.
पोटी धरणी आदमा सर्वांगे सुटला था,
पोटी धरोणी आदम सर्वांगे सुटला घाम,
पोटी धरणी आदमा सर्वांगे सुटला था.
पोटी धरोणी आदम सर्वांगे सुटला घाम.
एका जनार्दनी प्रेम यशोदेची मावेना, एका जनार्दनी प्रेम यशोदेची मावेना.
पिंट्या तो तो दादाला टाटा कर, टाटा टाटा कर, टाटा. तो तिथं आत्या बघ, आत्या आत्याला टाटा कर. तो तो आजी बघ की, आजी बघ की, आजी. तो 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 नाकट्या नाकाची आजी बघ की कशी बघते या. हे तिथं आजोबा चष्मावाला आजोबा. तो तो टाटा कर, टाटा टाटा कर के. तो जाधव महाराज. मावशी ए पिंट्या, ह्याचं वय काय माहिती आहे का?
काय वय?
पोरांनो ह्याचं वय काय माहिती आहे का? आता 1.25 महिना झालाय, अजून ह्याचं बारसं सुद्धा घातलं नाही. घालायचं का? झोपी घाला या बाळाला यशोदा हलावे पाळणा, झोपी घाला या बाळाला यशोदा हलावे.
झोपी घाला बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घाला बाळाला यशोदा हलवी पाळणा,
झोपी घाला या बाळाला यशोदा
हलवी पाळणा,
झोपी घाला या बाळाला यशोदा
हलवी पाळणा,
झोपी घाला या बाळाला यशोदा
हलवी पाळणा,
झोपी घाला या बाळाला यशोदा
हलवी पाळणा.
साडी फेडतय काय माझी बघा.
काय करू लागलं?
कुठे गेलं मुर्दा? अहो काय सांगायचं मावशी, पेताना सुद्धा नीट पिया नाही, कचा कचा आतल्या चावतोय. जा बापाला पी. आता मावशी काय करती, असली पोरं हिथं सोडती, असली पोरं हिथं सोडती, उद्याच्या रात सरळ आळंदी पुणे तुळजापूर गाडी पकडते. एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले, आणि तो रस येते नाही. आणि नवरा नको ग बाय, मला दादला नको ग बाय, नवरा नको ग बाय, मला दादला नको बाय.
नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
हे नवरा नको मला, दादला नको मला, नवरा नको ग बाय. हे नवरा नको मला, दादला नको मला, नवरा नको bye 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 bye. नवरा नको ग बाय, हे दादला नको बाय, नवरा नको ग बाय, दादला नको बाय.
नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.